Ladki Bahin योजनेच्या लाभार्थीसाठी गुड न्यूज आलेली आहे. अजित पवारांनी अधिवेशनात केली आहे मोठी घोषणा. तर राज्यातील लाडक्या बहिणीसाठी मोठी गुड न्यूज आलेली आहे. राज्यात महिलांना आर्थिक सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र सरकारकडून 1500 रुपयाचा मासिक हप्ता दिला जातो. या योजनेसाठी लागणाऱ्या निधीबाबत अजित पवार यांनी आज हिवाळी अधिवेशनात सभागृहात मागणी केली आहे. लाडकी बहीण योजनेसाठी 6103 कोटी रुपयाची मागणी केली होती आणि ती आता मागणी मंजूरही झालेली आहे. तर राज्यात लाडकी बहीण योजनेच्या 2 कोटीपेक्षा अधिक महिला लाभार्थी आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी अर्थमंत्री अजित पवार यांनी हिवाळी अधिवेशनात मोठी घोषणा केली आहे. लाडक्या बहिणींना त्याचा लाभ देण्यासाठी अजित पवार यांनी मागण्यामध्ये 6103 कोटी रुपयांची मागणी केलेली आहे आणि ती मागणी आता पूर्णही झालेली आहे. तर नोव्हेंबरचा हप्ता आता उद्यापासून मिळायला लाडक्या बहिणींना सुरुवात होणार आहे. यासाठी एक GRही आलेला आहे. तर राज्यात सध्या नोव्हेंबरचा हप्ता, तर आजपासूनच लाडक्या बहिणीचा नोव्हेंबरचा हप्ता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. येत्या 2 ते 3 दिवसात सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये नोव्हेंबरचा हप्ता जमा होणार आहे. त्यासाठी 6103 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत.